Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंबईच्या महापौर पदावरून शिवसेना आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. मात्र भाजपचे 89 उमेदवार निवडून आलेत, त्यामुळे मुंबईचा पुढचा महापौर भाजपचाच असेल असा दावा केला जातोय. तर माध्यमांमध्ये मुंबई महापालिकेत पहिल्यांदाच भाजपचा महापौर होणार अशा चर्चा सुरू आहेत. मात्र या सगळ्यातली एक अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर आली आहे, ज्याचा जवळपास सगळ्यांनाच विसर पडलाय. ते म्हणजे मुंबईत यापूर्वीही भाजपचा महापौर होता. त्यामुळे आता भाजपचा महापौर झाला तर पहिल्यांदा नाही तर दुसऱ्यांदा मुंबईत भाजपचा महापौर असेल. साधारण 1982ची गोष्ट आहे, जेव्हा डॉक्टर प्रभाकर संजीव पै हे मुंबईचे महापौर झाले होते. त्यामुळे डॉक्टर प्रभाकर संजीव पै नेमके कोण होते, त्यावेळेसची राजकीय स्थिती नेमकी काय होती, समीकरणं काय होती, सगळं राजकारण समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. 1977च्या काळात जनसंघ, समाजवादी आणि लोकदल हे मिळून जनता पार्टी होती. मात्र 1979 ते 80 पर्यंत येत येत जनता पार्टीत संघर्ष सुरू झाला. नेते आपल्या आपल्या वाटेने वेगळे झाले आणि 1980मध्ये जनता पार्टीतून विभक्त होऊन भाजपची स्थापना झाली. 1980च्या या काळात महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष प्रभावी होता. स्थानिक स्वराज्य संस्थांवरही काँग्रेसचंच वर्चस्व होतं. पुढे 1982मध्ये मुंबई महापालिकेतील 140 जागांसाठी निवडणुका झाल्या. बहुमतासाठी 71 जागा आवश्यक होत्या. मात्र काँग्रेस, शिवसेना, भाजप, डावे, समाजवादी किंवा काँग्रेस विरोधी अपक्ष यातल्या कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नाही. नुकताच स्वतंत्र झालेला भाजप पक्ष तेव्हा लहान पक्ष होता. भाजपचे 19 नगरसेवक तेव्हा निवडून आले होते. मात्र हा तो काळ होता जेव्हा महापौरपद व्यक्ती किंवा पक्षावर नाही तर आघाड्यांवर ठरायचं. आता महापौरपद 5 वर्षांसाठी असतं, मात्र तेव्हा एकच वर्ष महापौर असायचा. तर घडलं असं की बहुमत नसल्यामुळे काँग्रेसच्या वर्चस्वाला पहिल्यांदाच गंभीर आव्हान मिळालं. शिवसेना, भाजप किंवा जनसंघ विचारसरणीचे नगरसेवक, अपक्ष आणि काही समाजवाद्यांनी मिळून काँग्रेस विरोधी आघाडी केली. बहुमताचा आकडा गाठला, नगरसेवकांमधून मतदान झालं आणि डॉक्टर प्रभाकर पै यांची निवड झाली. डॉक्टर प्रभाकर पै काँग्रेसचे नव्हते आणि जनसंघ किंवा जनता परंपरेशी त्यांची जवळीक होती. या मेन मुद्द्यांवर मुंबईचे भाजपचे पहिले महापौर म्हणून डॉक्टर प्रभाकर पै यांची निवड झाली. बीएमसीच्या आत्तापर्यंतच्या महापौरांच्या यादीतही पै यांचं नाव आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेत भाजपचा महापौर झाला तर तो पहिल्यांदा नाही तर दुसऱ्यांदा असेल. आता डॉक्टर प्रभाकर पै यांच्याविषयी थोडं सविस्तर जाणून घेऊयात.
कर्नाटकातील एका छोट्या बरकूर नावाच्या गावात पै यांचा जन्म झाला. वैद्यकीय सुविधांच्या अभावामुळे होणाऱ्या दुःखद घटनांमुळे ते समाजसेवेकडे वळाले. 1958 पासून पूर्णवेळ समाजसेवेत वाहून गेलेले डॉक्टर पै मुंबईच्या बांद्रा खार परिसरातील एक यशस्वी वैद्यकीय व्यावसायिकही होते. 1968 साली पै पाली हिल वांद्रे भागातून प्रचंड बहुमताने नगरसेवक म्हणून निवडून आले. याच दरम्यान म्हणजे 1968 ते 1984 मध्ये त्यांनी मुंबई महानगरपालिकेत म्युनिसिपल काउन्सिलर म्हणून काम पाहिलं. पुढे 1982 ते 83 मध्ये ते मुंबईचे महापौर झाले. पुढे 1978 मध्ये ते बेस्ट कमिटीचे अध्यक्ष राहिले. मेडिकल रिलीफ आणि पब्लिक हेल्थ कमिटीचे अध्यक्ष अशा सुद्धा अनेक वेगवेगळ्या पदांची जबाबदारी त्यांनी सांभाळली. रामकृष्ण मिशन खारपूर्वचे उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केल्याचं म्हटलं जातं. त्यांनी बांद्रा परिसरातील पार्कांना महान व्यक्तींची नावं देण्यासाठी विशेष प्रयत्न केल्याचंही बोललं जातं. डॉक्टर पै यांच्या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार प्रकाश अकोलकर यांनी देखील आपल्या सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. त्यांनी पोस्टमध्ये म्हटलंय, 1982 मध्येच डॉक्टर प्रभाकर संजीवा पै हे मुंबईचे महापौर झाले होते आणि ते भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान नेते होते. याची आठवण तेव्हा त्या महापौर कार्यालयात कार्यरत असलेले ज्येष्ठ अधिकारी प्रकाश परांजपे शहापूरकर यांनी करून दिली, असंही त्यांनी म्हटलंय. तर अकोलकरांनी त्यांच्या पोस्टमध्ये पुढे म्हटलंय, परांजपे यांनी आणखीही एक गोष्ट सांगितली. पै महापौर असतानाच्या काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं एक शिबिर झालं होतं. त्या शिबिरास महापौर असलेले पै हे संघाचे अर्धी चड्डी घालून उपस्थित होते आणि त्यांच्या समवेत तिथे परांजपेही गेले होते, असंही ज्येष्ठ पत्रकार प्रकाश अकोलकरांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय. तर अशा प्रकारे मुंबईचे भाजपचे पहिले महापौर डॉक्टर प्रभाकर पै असल्याचं स्पष्ट झालंय. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? या काळातले काही किस्से तुम्हीही ऐकलेत का? मुंबईत भाजपचाच महापौर होईल का? तुमची मतं काय आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Mumbai Tak.